नमस्कार, आपण आज जाणार आहोत कोकणातील म्हापणच्या शांतादुर्गा दर्शनासाठी. मातीच्या वारुळातून ही देवी उत्पन्न झाली असे सांगितले जाते. म्हापणला पोचण्यासाठी कोल्हापूरहून राधानगरी, फोंडाघाट, कणकवली, कुडाळ म्हापण असा प्रवास करून मंदिराकडे पोचता येते. तर बेळगावहून आंबोली घाटातून सावंतवाडी, कुडाळ म्हापण असा दुसरा मार्ग आहे. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. कोकणला देवभूमी असेही म्हणतात. निसर्गाची मुक्त हस्ताने उधळण म्हणजे कोकण. अनेक नरवीरांची जन्मभूमी म्हणजे कोकण. अभिजात शास्त्रीय, उपशास्त्रीय, सुगम संगीताचे उगमस्थान म्हणजे कोकण. आपण मंदिराकडे येऊन पोचलेलो आहे. मंदिराची दीपमाळ, शांत असा निसर्गरम्य परिसर आपणाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. <clears throat> मंदिराचा प्राकार, मंदिराची दोन्हीकडील बाजू, घनदाट अशी वृक्षराजी, मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे आपण येऊन पोचलेलो आहे. प्रवेशद्वारावरच शांतादुर्गा सातेरी मंदिर असा बोर्ड आपल्याला दिसतोय. मंदिरात पूर्ण लाकडी खांब कोरीव आहेत. मंदिराची बाह्यरचना आणि कमान. लाकडी दरवाजावरील अतिशय अप्रतिम असं कोरीव काम. आरतीच्या वेळी वाजवला जाणारा चौघडा. गाभाऱ्याची पाठीमागील बाजू. कोकणातील मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दिव्यांची आरास खूप छान पाहायला मिळते.
अत्यंत आकर्षक अशी देवीच्या वरच्या बाजूची मंडपी. मंदिराच्या बाजूचं भावईचं मंदिर, भावई देवीची मूर्ती. पावसाचं प्रमाण प्रचंड असल्यामुळं देवीचं मंदिर हे सुद्धा कौलारू आहे. अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरणात एक दिवस राहून आपण शांतादुर्गेचं दर्शन घेऊन आंबोली मार्गे बेळगावला येऊ शकतो. हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांग चेडवा दिसता कसो आंबोलीचो घाट. हिरव्या हिरव्या. सर्वांना धन्यवाद.